नमस्कार, तुमचं स्वागत आहे नव्या अशा पुन्हा एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप सारा इम्पॉर्टंट आहे, प्रत्येक घरातला आहे. म्हणजेच की आपल्याला कधीकधी असं फील होतं की नको, मला घरात नाही राहायचं आहे, मला कुठेतरी बाहेर जायचं आहे, मला खूप असं डिप्रेस फील होतं आहे, मला घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आली अशी वाटते की मला बाहेर जाऊनच मला फ्रेशनेसपणा येणार आहे, मला पॉझिटिव्हिटी मिळणार आहे, असा आपला नेहमी प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी विचार येतो. तर आपल्याला बाहेर गेल्यावर पॉझिटिव्हिटी मिळते, ती पॉझिटिव्हिटी आपण घरातच राहून कशी निर्माण करू शकतो किंवा कशी येऊ शकते आपल्या घरात पॉझिटिव्हिटी, तर ते त्याच्यावर आजचा व्हिडिओ आहे. तर मी काही टिप्स फॉलो करते की जेणेकरून माझ्या घरात आनंदी वातावरण असावं, नेहमी पॉझिटिव्हिटी मेंटेन असावी. तर मी कशी मेंटेन करते माझ्या घरातलं आनंदी वातावरण आणि पॉझिटिव्हिटी, तर चला बघूया.
सगळ्यात पहिला पॉईंट, सकाळ झाली की आपल्या घराचे दरवाजे आणि खिडक्या या ओपन कराव्या. म्हणजे काय होईल, सकाळची जी फ्रेश हवा आहे बाहेरची ती आतमध्ये येईल आणि जी बाहेरची पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती तुम्हाला मिळेल. आणि मेन म्हणजे कसं आहे, सकाळी खूप असं फ्रेश वातावरण असतं की ज्याच्यामुळे खूप छान फील होतं आणि बाहेरचं मस्त पक्ष्यांचा चिवचिवाट, गार हवा, फ्रेश हवा खूप छान असते की ती आपल्या घरात येईल, जेणेकरून आपल्या घरात फ्रेश वातावरण वाटेल आणि मस्त असं फिलिंग होईल. मी म्हणत नाही आहे की तुम्ही दिवसभर दरवाजे खिडक्या उघड्या करून ठेवा. मान्य आहे मला बाहेरची धूळ असते, डस्ट असतं खूप, ते घरात येतं, घाण होतं, म्हणूनच मी तुम्हाला हे सगळं दिवसा करायला लावते. I mean सकाळी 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 एवढी धूळही नसते, फ्रेश हवा असते आणि छान फिलिंग होतं. तर मी माझं हे रोजचं काम आहे, सकाळ झाली उठलं की पहिले दरवाजे खिडक्या उघड्या करायच्या आणि मस्त जी फ्रेश हवा आहे बाहेरची ती आत येऊ द्यायची. तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला असं खूप छान फ्रेश फील होईल आणि खूप असं पॉझिटिव्हिटी घरात आल्यासारखं वाटेल. तर तुम्ही पण उद्यापासून नक्की ट्राय करा. सकाळ झाली की घराचे दारं, खिडक्या आणि पडदे नक्की ओपन करा. हा तरी माझा अनुभव आहे की घरामध्ये खूप सारं मस्त असं फिलिंग होतं.
त्यानंतर दुसरा पॉईंट ते म्हणजे आपले बाहेरचे झाडं किती फ्रेश वाटते बघा त्यांच्याकडे बघून, किती मस्त अशी फुलं उमललेली आहे आणि त्यांचा कलरच बघा किती असा मस्त फ्रेश असा हिरवा आहे. आणि बहुतेक जणींना कपड्यांमध्ये हिरवा कलर घ्यायला आवडत नाही, पण तुम्ही हेच जे बघा झाडांचा एकदम फ्रेशनेसपणा, तो हिरवा कलर, ते बघूनच किती पॉझिटिव्हिटी वाटते आपल्याला. आणि जर तुम्हाला कधी करमत नसेल किंवा काही होत असेल तर तुम्ही नक्की झाडं झुडपांमध्ये बसा, त्यांची छाटणी करा, त्यांच्यासोबत त्यांची साफसफाई करा, नक्की तुम्हाला पॉझिटिव्ह फील होईल. त्यानंतर आहे आपली देवपूजा. देवपूजा केली की कसं मनाला एकदम प्रसन्न वाटतं आणि आपण 2-3 मंत्र म्हणतो, त्यामुळे पण मन छान आपलं असे मस्त अशी फिलिंग येते. आणि ते दिवा, फुलं, अगरबत्ती, धूप यांचा जेव्हा सुगंध घरात दरवळतो ना, नक्की सांगते मैत्रिणींनो, खूप छान वाटतं. तर तुम्हाला जेव्हा पण असं निगेटिव्हिटी फील होईल, नक्की तुम्ही पूजा करा, देवाजवळ बसा, एकदम छान वाटेल. आपल्या गृहिणींचा टाईम हा बराचसा किचनमध्ये असतो आणि मग किचनमध्ये जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा नक्कीच घाण होतो आपला किचन, मान्य आहे मला. पण जेव्हा जो किचनचा ओटा आहे किंवा किचनवरचे भांडे जमा होतात ते तुम्ही वेळोवेळी दरवेळेस लगेच घासून घेत जा. तसेच तुम्ही किचनमध्ये ढीगभर पसारा ठेवू नका. आणि जर तुमच्याकडे भांड्यांसाठी कोणी बाई येत असेल तर ते नक्कीच तुम्ही साफसूफ करून एका टपामध्ये काढून ठेवा, जेणेकरून काय होईल, किचन तुम्हाला स्वच्छ दिसेल, साफसुथरा दिसेल आणि जेव्हा तुम्ही घरात याल तेव्हा तुम्हाला असं पॉझिटिव्ह फील होईल. तुम्हाला खरं सांगते, जेव्हा पण मी घराच्या बाहेर जाते किंवा घराच्या आतमध्ये येते, सगळ्यात पहिले मला किचन नीट हवा असतो. त्यासाठी मी किचनमध्ये एकही भांडे पडू देत नाही. थोडे जरी जमा झाले की मी घासत असते. ही माझी खूप घाण सवय असे लोक म्हणतात, पण मला आवडतं. तुम्ही किचनमध्ये ना नेहमी भांडे घासूनच साफसूफ करून नीट ठेवत जा, जेणेकरून तुम्हाला किचनमध्ये पण पॉझिटिव्ह फील होईल. आणि सगळ्यात मेन म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचा किचनचा जो प्लॅटफॉर्म आहे, किचनचा जो कट्टा आहे, त्याच्यावर खूप साऱ्या वस्तू आहे ना, त्या अशा भरभरून ठेवू नका. म्हणजे तो मोकळा चोकळा साफसूफ ठेवा. तुम्ही काय करता, खूप सारं त्याच्यावर ठेवता, त्यामुळे ना किचनवर असं खूप पसारा पसारा दिसतो आणि तिथे पण आपल्याला निगेटिव्हिटी फील होते. तुम्ही बघू शकताय, मी फक्त किचनवर माझी कांदे बटाट्याची ट्रॉली सोडून मी काहीही किचन ओट्यावर ठेवत नाही. मला हा किचन ओटा आहे ना असा मस्तपैकी क्लीन आणि सुटसुटीत आवडतो. याच्याने आपल्यालाच घरात साफसुथरा आणि पॉझिटिव्ह फील होतं. पॉईंट, आपल्या घराची एंट्रन्स म्हणजेच जे मेन डोअर असतं आपलं ते तुम्ही नेहमी साफसुथरं ठेवा, छान ठेवा, क्लीन ठेवा. तिथून तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्हिटी मिळेल. म्हणतात ना, लक्ष्मी ही दरवाजातूनच येते. आणि जर आपण घरामध्ये एंट्री केल्यावर फ्रेशनेस वाटतं ते कशावरून? आपल्या घराची एंट्रन्स ही नेहमी फ्रेश असते, तिथं लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे आपल्या घराचा जो मेन दरवाजा आहे तो नेहमी स्वच्छ छान असा ठेवा. नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्हिटी फील होईल आणि घरात फ्रेश वातावरण निर्माण होईल. जे तुम्हाला बाहेर जाऊन वाटतं फ्रेश व्हावं ते तुम्ही घरातच होऊ शकाल. तर त्याच्यामुळे घराची एंट्रन्स नेहमी क्लीन ठेवा. त्यानंतर घरात असतात खूप सारे शोपीस आणून ठेवलेले असतात, खूप भिंती रंगवून ठेवलेले असतात. तसं न करता तुम्हाला ज्या गोष्टीपासून पॉझिटिव्ह एनर्जी मिळते तीच गोष्ट घरात ठेवा. जसं की आम्ही ठेवलेले आहेत महाराज. महाराजांपासून आम्हाला खूप पॉझिटिव्हिटी फील होते, त्यामुळे आम्ही त्यांना ठेवले. बाकी घराच्या चारी भिंती तुम्हाला मोकळ्या दिसतील, फक्त आहेत त्या आमचे तिघांचे तीन फोटोग्राफ. बाकी तुम्हाला पूर्ण घर हे मोकळं दिसेल, साफसुथरं दिसेल. याच्याने काय होतं की घरात आल्या आल्या तुम्हाला फ्रेश फील होतं. जेवढे पण लोक आमच्या घरात येतात ना, तेवढे पहिले म्हणतात की अरे तुझ्या घरात आलं की खूप फ्रेश फील होतं. तर का होतं की आम्ही जो हॉल आहे, घर आहे, एकदम असं गजबजून ठेवलेला नाही आहे. त्यानंतर लास्टचा पॉईंट म्हणजेच आपण स्वतः. तुम्ही छानसे कपडे घाला, छान रेडी व्हा, फ्रेश कलर घाला. का तुम्हाला घरात फ्रेशनेस वाटणार नाही? आणि मस्त असे रेडी राहा, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करा. याच्यावरही माझा पहिले व्हिडिओ झालेला आहे, जेणेकरून घरात आल्या आल्या समोरच्यालाही फ्रेश दिसेल. जर आपणच मळकटेल कपडे किंवा डल कलर घरात घातलं तर त्या समोरच्यालाही बघायला एकदम विचित्र फील होतं. तर आपल्याला कुठून काय म्हणतात, आपल्याला येणार थोडी आहे पॉझिटिव्हिटी. त्यासाठी सगळ्यात पहिले स्वतः मात्र क्लीन, नीटनेटकं छान राहा, मस्त फ्रेश कलरचे कपडे घाला आणि नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्हिटी मिळेल. आणि जमलंच तर थोडासा मेकअप करत जा, हलका फुलका, खरंच छान वाटेल. आणि माझ्या घरात लहान मुलं असल्यामुळे मला मेकअप करायला टाईम मिळत नाही, पण मी शक्यतो फ्रेश कलर यूज करायचा प्रयत्न करते आणि घराला फ्रेश ठेवते. तर मला नक्की सांगा की तुम्हाला माझं हे जे आहे घरात पॉझिटिव्हिटी येण्यासाठीचे प्रयत्न कसे वाटता ते नक्की सांगा. आणि का हां, सगळ्यात मेन म्हणजे घरात छोट्या मोठ्या कुरबुडी होत राहतात, त्याच्याकडे लक्ष न देता फ्रेश राहा, मस्त राहा. आणि नवरा बायकोचं तर आपलं होतच असतं, त्याच्याकडे एवढं लक्ष देऊ नका.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि ज्या काय मी टिप्स तुम्हाला सांगितल्या आहे त्या कशा वाटल्या तेही मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला कधी असं फील झालं की मला खूप डिप्रेस फील होतं आहे किंवा मला बाहेरच जायचं आहे, माझं मनच लागत नाही आहे, तर प्लीज तुम्ही घरात ह्या सगळ्या टिप्स वापरून बघा. मला 100% गॅरंटी आहे की तुम्हाला असं पुन्हा फील होणार नाही. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पुन्हा अशा काहीतरी छानशा टिप घेऊन येईल. आणि तुम्हीही मला सजेस्ट करा की तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हां, स्वतःची आणि आपल्या घरच्यातल्या सगळ्यांची काळजी घ्या.